स्वामी महाराज सांगतात, आयुष्यात जर तुम्ही फक्त एकट्यानेच प्रगती केली, एकटेच पुढे गेलात, तर तुमचे इतरांकडून फक्त कौतुक होईल. मात्र आयुष्यात तुम्ही जर सगळ्यांना घेऊन पुढे गेलात, सगळ्यांच्या सहकार्याने प्रगती केली, तर तुमचा उत्कर्ष वाढेल व जयजयकार होईल. स्वामी महाराज सांगतात, आयुष्यात सुख हे आपल्या हातात नाही, मात्र आयुष्यात आनंदाने व समाधानाने जगणे हे आपल्या हातात आहे. आयुष्यात किंमत त्यांनाच द्या जे तुम्हाला बरोबरीने सोबत घेऊन चालतील. इतरांचे सुखी व आनंदाचे जीवन पाहण्याची क्षमता ज्या व्यक्तीकडे असते त्या व्यक्तीची प्रगती व उत्कर्ष हा नेहमीच होत असतो. स्वामी महाराज सांगतात, मला मानतोस ना, मग स्वतःला कमी अजिबात समजू नकोस. कठीण प्रसंग आल्यास घाबरून जाऊ नकोस. माझ्यावर विश्वास ठेव व माझ्या नामस्मरणावर विश्वास ठेव, खचून जाऊ नकोस. स्वामी सांगतात, माणसाचे मन जर द्वेषयुक्त नसेल आणि शुद्ध व निर्मळ असेल तर त्याला कशाचीही भीती अजिबात उरत नाही. स्वामी महाराज सांगतात, जो इतर व्यक्तींना संकटात सापडलेले असता प्रामाणिकपणे मदत करण्याचा व सहकार्य करण्याचा प्रयत्न करत असतो, तो स्वतः कधीच संकटात अथवा अडचणीत सापडत नाही आणि जर तो एखाद्या संकटात अथवा अडचणीत सापडलाच तर त्याने मदत केलेल्या अनेक व्यक्ती संकटात त्याच्या मदतीला धावून येतात व सहकार्य करतात. हीच नियती आहे. म्हणून आयुष्य जगत असताना दुसऱ्याचे नुकसान व्हावे, वाईट व्हावे असा विचार सतत करत राहण्यापेक्षा दुसऱ्याचे नेहमीच चांगले व उत्तम व्हावे, सकारात्मक व्हावे हाच विचार सतत करावा. स्वामी सांगतात, आयुष्यात पैसा व संपत्ती नेहमीच योग्य व सरळ मार्गाने मिळविण्याचा प्रयत्न करा. माणसाचा दर्जा हा त्याची संपत्ती, घर, बंगला, इस्टेट यावरून कधीच ठरत नसतो, तर त्याच्या वागण्यावरून, त्याच्या विचारांवरून व तो करत असलेल्या कर्मानुरूप ठरत असतो. स्वामी सांगतात, तुम्ही चांगली व्यक्ती बनण्याचा व इतरांच्या मनात आपल्याविषयी जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करा. प्रगती तुमचीच होणार हे निश्चित आहे, कारण या जीवनात हिशोब हा फक्त तुमच्या वागण्याचाच आणि तुम्ही करत असलेल्या कर्माचाच होत असतो. स्वामींच्या कृपेने यश लाभून जीवन व्हावे सुखाचे धाम. मनात सदैव असावा भक्तिभाव आणि ओठी असावे सदैव स्वामींचेच नाम. भक्तांवर करती सारखीच माया, त्यांच्यासाठी कोणीही परके नाही. दुखितांचे कैवारी आहेत माझे स्वामी माऊली. जो करतो सदैव स्वामींचे नामस्मरण, अंधारातही दिसतो त्याला आशेचा किरण. घाबरू नका संकटसमयी, फक्त नाव घ्या स्वामींचे, त्वरित येतील स्वामी धावून आणि रक्षण करतील तुमचे. नको घाबरू तू, भीती तुला कशाची, स्वामी करतील तुझे रक्षण, ते सदैवच आहेत तुझ्या पाठीशी. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.